Yes sir.
समाज माझा, मी समाजाचा. लाड शाकीवाणी समाज मंडळ, छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या निवडणूक, आमचा पॅनल प्रगती पॅनल, त्यांचे उमेदवार चंद्रकांत काशीनाथ अमृतकर, मिलिंद भिका अमृतकर, विजय वसंतराव अमृतकर, प्रकाश मुरलीधर शिरोडे, मनोहर धोंडू पिंगळे. आम्ही आपल्या सेवेकरिता आश्रयदाते, हितचिंतक, आजीव सभासद उभे असून तरी सर्व सभा अ, समाज बांधवांना अ, विनंती करतो, सर्वांनी आम्हाला आपला आशीर्वाद देऊन, निवडणूकमध्ये मत देऊन, आम्हाला आशीर्वाद देऊन कृपा करावी ही विनम्र विनंती.
निवडून नंतर काय काय तुम्ही समाजासाठी नवीन करणार आहात?
हा, समाजासाठी आम्ही सर्वात अगोदर डिजिटल सर्व व्यवहार करणार. आतापर्यंत जे काही चुका घडलेल्या आहेत त्यांना सर्वांना माफ करून आम्ही एक नवीन प्रगतीच्या पथावर जाणार. आमचे वैशिष्ट्ये, समाज मंडळ स्थापनेच्या मागचा मूळ उद्देश साध साध्य करण्यासाठी महिला मंडळ, युवा मंडळ, ज्येष्ठ मंडळ यांच्या म- मान्य माध्यमातून प्रयत्न करणे. नंबर दोन, आर्थिक सभासद आर्थ न नवीन सभासदांची नोंदणी करणे. नंबर तीन, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार करणे, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी चालू करणे. चार, घटना दुरुस्ती. आपली घटना ही कालबाह्य झालेली असून त्यात काही बदल करणे व चांगल्या मंडळाची प्रगती करण्यासाठी योग्य ते प्रयत्न करणे. आपल्या आमच्या प्रगती पॅनलच्या सर्व उमेदवारांना हे काम करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. मतदान लाड शाकीवाणी मंगल कार्यालय, शिवाजीनगर येथे आपल्या कार्यालयात रविवारी दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस ह्या रोजी.
पुन्हा एकदा.
मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की सकाळी आठ ते साडेबारा वाजेपर्यंत निवडणुकीचा वेळ आहे, तरी आपण तो टाईम लक्षात ठेवून आम्हाला भरघोस अ, म- मत देऊन आम्हाला आशीर्वाद द्यावा ही परत परत तुम्हाला विनंती करतो. ना आपले आधार कार्ड घेऊन येणे, मतदानाचे टाईम लक्षात ठेवून आपण लवकर मतदान करून आम्हाला सहाय्य करणे.
नाम बोल दीजिए.
माझं नाव विजय वसंतराव अमृतकर.
ठीक आहे.